नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संक्रांत जवळ येते. संक्रांत म्हणल्यानंतर तिळगुळाचे लाडू, पापडी, वडी, गुळ पोळी असे भरपूर सारे तिळाचे आणि गुळाचे पदार्थ आलेच. त्याच्यातलाच एक वेगळा पदार्थ तुम्हाला तिळगुळाची वडीही नाही आणि लाडूही नाही, अगदी वेगळ्या पद्धतीने तिळगुळाचा हा पदार्थ मी बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी इथे तीळ एका कढईत टाकून छान भाजून घेते. पाहू शकताय तीळ छान असे उडाल्यानंतर आपल्याला समजायचे की भाजले. तर स्लो गॅस करा आणि स्लो गॅसवर छान असे तीळ खरपूस असे भाजून घ्या. जास्त काळे करू नका. तीळ मस्त टम्म फुगतात तेव्हा समजायचं की तीळ छान भाजलेत. पाहू शकता मी अशा प्रकारे स्लो गॅस करते. स्लो गॅसमध्ये मी तीळ छान भाजून घेते. पाहू शकताय कसे तीळ उडतायत तेव्हा समजायचं की आपले तीळ छान भाजलेत. आता हे तीळ आपल्याला एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे तीळ थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. पाच ते दहा मिनिटांमध्ये हे तीळ छान थंड होतील. आता तीळ मस्त थंड झालेले आहेत. आता तेच तीळ आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. सगळे तीळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहेत आणि आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे. तर जास्त फिरवायचं नाही आहे, फक्त प्लस मोडवर आपल्याला एकदा फिरवायचं आहे. जाडसर आपल्याला हे याचं फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक करू नका, नाहीतर मग तीळ जे आहे तेल सोडतात, मग आपलं जे सारण आहे ते पातळ होऊ शकतं. म्हणून आपल्याला प्लस मोडवर फक्त अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. थोडे थोडे तीळ पण आहेत आणि थोडे थोडे बारीक पण झालेले आहे, जास्तही बारीक करायचं नाही आहे. तर आता तीळ झालेले आहेत. इथे मी जे गूळ आहे ते खिसणीने खिसून घेतलेलं आहे. तर चाकूने कापून घेऊ नका, खिसणीने खिसून घ्या, म्हणजे छान आपल्या ह्या तिळामध्ये मिक्स होईल. तर पाहू शकता, जर खिसणीने खिसायचं नसेल तर चाकूने कापून घेऊन तुम्ही मिक्सरला अगोदर फिरवून घेऊ शकता आणि त्याच्यानंतरच हे तिळाचं पावडर टाकू शकता. तर इथे मी आता तीळ आणि गूळ दोन्ही एकदा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. ते पण जास्त आपल्याला फिरवायचं नाही आहे, फक्त तीळ आणि गूळ मिक्स होजेपर्यंतच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तीळ आणि गूळ छान मिक्स झालेले आहेत. आता इथे दुसरी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलेलं आहे. तर आपल्याला तूप भरपूर सारं टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी टाकलेलं आहे, आता आपण मिक्सरला तिळगुळ फिरवून घेतले होते ना, ते टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक मिनटं छान हे आता आपल्याला हे एक ते दीड मिनटं छान परतून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर गॅस स्लो ठेवा, हाय करू नका, नाहीतर करपू शकतं. लास्टपर्यंत आपल्याला स्लो गॅसवर एक ते दीड मिनटं छान ह्याला अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. पाहू शकताय गूळ रिलीज होते अशा प्रकारे.
एक मिनटं ते दीड मिनटं, जास्त वेळ करू नका, नाहीतर मग हे कडक होऊ शकतं. म्हणून मी अशा प्रकारे आता छान ह्याला परतवून घेते. गॅस स्लो ठेवलेला आहे. सतत हलवत राहा एक ते दीड मिनटं, नाहीतर मग खालून जे आहे शकतं आणि चवीला तितके छान नाही लागणार आहेत, म्हणून आपल्याला स्लो गॅसवर ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर इथे एक ते दीड मिनटं छान मी परतून घेतलेला आहे. पाहू शकताय तुम्ही, कलरही खूप मस्त आलेला आहे याचा. आता आपलं हे रेडी झालेलं आहे. अजून थोडा वेळ मी असा थोडंसं पातळ वाटते म्हणून मी अजून अर्धा मिनटाला परतून घेतलं आणि त्याच्यानंतर पाहू शकताय आपलं रेडी झालेलं आहे. आता इथे एका प्लेटला किंवा तुमचा केकचा जर डब्बा असेल त्याला हे तुम्ही तूप लावून घेऊ शकता. तर आपल्याला अगोदर ह्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या खाली चिकटणार नाही, सहज निघेल. आता पूर्ण बॅटर प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला हे आणि पसरवायचं आहे. अगदी थोडंसं ह्या ह्याच्याने पर पसरायचं आहे. ह्याला चिकटत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे, त्याचं जे खालचा भाग आहे तो सपाट असावा. तर अशा प्रकारे इथे वाटी घेतली आहे मी आणि वाटीने आपल्याला अशा प्रकारे दाबत राहायचं आहे आणि पसरवायचं आहे. वाटीला चिकटणार पण नाही आणि आपल्या हाताला हे गरम आहे म्हणून चिकटू शकतं. पाहू शकता मी इथे अशा प्रकारे करून घेते आहे. आपल्याला तुम्हाला जितकी साईज पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही छोटी मोठी करून घेऊ शकता. तर इथे मी अशा प्रकारे पसरवून घेतलेलं आहे सगळं. आता छान पाहू शकता किती छान वाटीने पसरल्या गेलेलं आहे. हाताने आपल्याला पोळ पोळलं असतं. आता आपल्याला ह्याच्यावरून तीळ टाकायचे आहे. तिळाऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता, काजू बदाम तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर ह्याच्यावरून मी छान दिसावं म्हणून तीळ टाकते आहे आणि पूर्ण तीळ हे आतमध्ये सेट करायचे आहेत, नंतर गळून पडतात. पण आपल्याला त्याच वाटीने अजून थोडंसं प्रेस करत राहायचं आहे. पाहू शकता तीळ किती मस्त सेट झालेले आहेत, मस्त फिक्स झालेले आहेत आतमध्ये. आता आपल्याला ह्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी किंवा थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. पाहू शकता आता मी याला दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे आपल्याला. आत्ताच ह्याला आपल्याला कट वगैरे काहीच करायचं नाही, असंच आपल्याला ठेवायचं आहे. पाहू शकता कलर किती मस्त आलेला आहे. गूळ आणि तीळ तितक्याच प्रमाणात घ्यायचे आहेत आणि तीळ आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहेत आणि गूळ आपल्याला नंतर मिक्स करायचा आहे. ही सगळी प्रोसेस लक्षात ठेवूनच करा, म्हणजे तुमचंही छान होईल. पाहू शकताय थंडगार झालेलं आहे हे. आता आपण याला कट करायला घेऊयात. एक असं बॉटलचं झाकण घेतलेलं आहे, त्या झाकण मी अशा प्रकारे गोल गोल काढून घेते. तुम्हाला गोल नसेल काढायचं तुम्ही चाकूने किंवा कटरने अशा प्रकारे कट करून पण घेऊ शकता, पण इथे मी गोल गोल कापून घेते, पाहू शकता. तर अशाच प्रकारे आपल्याला हे काढून घ्यायचं आहे सगळंच. तर अशा प्रकारे आपल्याला सगळं बनवून घ्यायचं आहे. थोडंसं जास्त प्रेस करावं लागतं कारण खालीपर्यंत जायला. तर आता सगळंच मी अशा प्रकारे बनवून घेतले. तुम्ही एकदाच बनवून घेऊ शकता आणि नंतर काढू शकता. तर तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी अगोदर काढून घेतलेलं आहे आणि माझी मुलगी मला मदत करू लागते. तर सगळंच अशा प्रकारे बनवून घेतलं आहे, पाहू शकता किती मस्त झालेलं आहे आणि तीळ आतपर्यंत गेलेले आहेत. ट्राय करा आणि सबस्क्राईब करा.